कसे आहात विद्यार्थी मित्रांनो? या विज्ञानाच्या जगात तुमचे पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. हे व्हिडिओ खास विद्यार्थ्यांसाठी आहे, कारण या चॅनलवर आजपासून पुन्हा एकदा शिकणं सुरू होत आहे. नमस्कार, मी निखिल राजवैद्य. मी हे चॅनल काही वर्षांपूर्वी कोरोना काळामध्ये सुरू केलं होतं, परंतु कामाच्या व्यस्ततेमुळे मला व्हिडिओ तयार करायला वेळ मिळाला नाही. पण एक गोष्ट मात्र कधीही संपली नाही, जी माझ्या आड कधीही आली नाही, ती म्हणजे शिकण्याची इच्छा आणि शिकवण्याची ओढ. तर चला आजपासून नवीन सुरुवात करूया. नवी सुरुवात, नवी एनर्जी, नवी कमिटमेंट. या चॅनलमध्ये तुम्हाला काय मिळेल? तर या चॅनलवर तुम्हाला मिळेल विज्ञान अगदी सोप्या भाषेत. त्यानंतर या चॅनलवर तुम्हाला मिळेल तुमच्या परीक्षेसाठी आवश्यक असणारे महत्वाच्या कन्सेप्ट आणि महत्वाचे प्रश्नोत्तर अगदी सोप्या भाषेत. काही शॉर्ट व्हिडिओ, यामधून तुम्हाला फास्ट लर्निंग सुद्धा करता येईल, म्हणजेच थोड्या वेळात जास्त शिकणे, बरोबर ना? जर तुम्ही विद्यार्थी आहात, तुमचं मोटिवेशन कमी पडत असेल, अभ्यासाप्रती तुमचं मन लागत नसेल, तर नक्कीच तुम्ही या चॅनलला भेट द्या, कारण हे चॅनल फक्त तुमच्यासाठी आहे. कारण इथे फॅक्ट्स नाही तर फोकस केला जातो. जर तुम्हाला हे चॅनल आवडलं असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणत्या वर्गाचे आहात, कारण आजपासून या चॅनलवर शिकणं सुरू होत आहे. नवीन शिकण्याची जिद्द मनी बाळगून. चला तर मग नक्की नवीन व्हिडिओ सकट पुन्हा भेटूया.